आज जिथे गणपतीत हजारो मंडळं करोडोंचा दिमाखदार गणपती बसवतात, तिथे तुम्हाला माहीत आहे का, सार्वजनिक गणेशोत्सवाचा खरा पाया एका साध्या चाळीत घातला गेला होता आणि तोही 128 वर्षांपूर्वी. कोणती होती ती चाळ आणि कोणी केला होता हा प्रारंभ? चला तर मग जाणून घेऊया. नमस्कार मंडळी, आपण बघतोय गणेशोत्सवाचं आजचं भव्य स्वरूप, रोषणाई, डॉल्बी, स्पर्धा आणि सोशल मीडियाचा जल्लोष. पण यामागे एक असा हळवा इतिहास आहे जो फार कमी थोड्या लोकांना माहीत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत मुंबईतील पहिला सार्वजनिक गणपती कधी बसवला गेला, कुठे बसवला गेला आणि का आणि कोणी बसवला. साल होतं 1893. देशभर इंग्रजांची सत्ता होती आणि भारतीय समाज तुटलेला, बिचकलेला होता. पण लोकमान्य टिळकांनी एक कल्पना मांडली, गणपतीचं सार्वजनिक रूप समाजाला एकत्र आणेल ही. तेच वर्ष गिरगावच्या खाडीलकर रोडवर असलेल्या केशवजी नाईक चाळीत टिळकांच्या विचारांप्रमाणे पहिल्यांदा सार्वजनिक गणपतीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. गणपतीची मूर्ती पर्यावरणपूरक, साधी आणि भक्तिभावाने बसवली गेली. या चाळीत रावबहादूर लिमये, नरहरी शास्त्री गोडसे आणि टिळकांचे काही अनुयायी राहत होते. त्यांनी पुढाकार घेऊन Ganeshotsav सुरू केला. मूर्ती फक्त 2 फुटांची आणि ती बनवते त्याच कुटुंबातली आजची चौथी पिढी. ही मूर्ती शाडू मातीची असते आणि पूजेचं साहित्य देखील पर्यावरणास पूरक असतं. आजही 128 वर्षानंतर या मंडळाने उत्सव साजरा करणं चालू ठेवलं आहे. हे खरं मांगल्य आणि खरं बाप्पाचं रूप आहे. तुम्हीही जर यंदा पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करणार असाल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये काही शाडूच्या मूर्ती, पूजेचं साहित्य आणि गणपती डेकोरेशन किट्स दिले आहेत. त्या तुम्ही आजच ऑर्डर करून घरपोच मागवू शकता. जर तुम्हालाही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये तुमच्या गणपतीची परंपरा सांगा आणि अशाच माहितीपूर्ण माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.